ते वेळेवर काय होईल काहीच सांगता येत नाही. तुम्हाला असं वाटत होतं दिलीप भाऊ आम्ही कधी एकत्र होऊ? आम्ही सोबत आहोत. भारतीय जनता पक्ष अमोल शिंदे आणि मी आम्ही विरोधात लढलेलो आहोत. आम्ही आज एकत्र प्रचार करतो आहोत. दोन चार महिन्यात काय होईल काही सांगता येत नाही. जो तो ज्या त्या ताकदीने लढायचं आणि जिंकायचं.
पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या वतीने पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील एका संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होतं. त्यानंतर त्यांचा पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघात एक प्रचार रॅली आणि दौऱ्याचं आयोजन होतं. या ठिकाणी माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दिलीप भाऊ वाघ यांच्या हस्ते या कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. या कार्यालयाच्या उद्घाटनाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना शिंदे गट तसेच शिवसेना, त्याचबरोबर महायुतीच्या वतीने, आरपीआयच्या वतीने या ठिकाणी काही कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. तसेच भाजपाचे प्रमुख नेते पाचोरा शहरातील अमोल भाऊ शिंदे यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. आमदार मंगेशदादा चव्हाण हे देखील या ठिकाणी आले होते. अनेकांची या ठिकाणी हजेरी लागलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंपर्क कार्यालय म्हणून हे कार्यालय या ठिकाणी सुरू असणार आहे.
जळगाव लोकसभेच्या निवडणुका या ठिकाणी रंगात आलेल्या आहेत. पाचोरा शहरात एक अतिशय विलोभनीय असं दृश्य आपण त्याला म्हणू शकतो. एक जे विधानसभेला एकमेकाचे प्रतिस्पर्धी होते असे सर्व उमेदवार आज या ठिकाणी खासदार निवडून देण्यासाठी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी एकत्र झालेले आपण पाहू शकतो. या ठिकाणी आमदार किशोरआप्पा पाटील आहेत, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ आहेत, त्यांचे गेल्या वेळेच्या निवडणुकीतले प्रतिस्पर्धी अमोल शिंदे हे सुद्धा आहेत आणि चाळीसगावचे आमदार मंगेश दादा आहेत, जे सर्वजण मिळून एकत्रितपणे या ठिकाणी महायुतीच्या अधिकृत उमेदवार स्मिताताई वाघ यांच्या विजयासाठी या जळगाव मतदारसंघामध्ये त्यांनी या ठिकाणी रान उठवलेली प्रचाराची. आपल्यासोबत मंगेश दादा आहेत. दादा, नेमकं कसं प्रचाराचं नियोजन सुरू आहे?
खरं तर इथल्या स्थानिक जबाबदारी म्हणून किशोरआप्पा आहे, दिलीप भाऊ आहे, लालूदादा हे सगळेजण कॉर्डिनेशन करताय. सगळे मित्र पक्षाचे आमचे सगळे सहकारी अगदी डोअर टू डोअर. काल तर त्यांनी सगळा परिसर ग्रामीण भागातला अगदी होम टू होम केला. दिलीप भाऊ अतिशय आता पुन्हा ते स्वतः लक्ष घालायचं त्यांनी ठरवलं आहे. सगळे मिळून अतिशय समन्वयाने आणि मोठ्या उत्साहाने प्रचार भारतीय जनता पार्टीचा करत आहे. देशात मोदीजीशिवाय पर्याय नाही हे चित्र आता स्पष्ट होताना दिसत आहे. ते स्पष्ट ऑलरेडी झालं आहे. अजून येत्या दिवसात तुम्हाला त्याची स्पष्टता दिसेल.
दिलीप भाऊ वाघ हे सुद्धा उपस्थित आहे. आपा काय सांगाल?
हे आम्ही खऱ्या अर्थाने कालपासून महायुतीच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आम्ही काल सकाळपासून जवळपास पूर्ण लोटार लोहारी गट संपवला. प्रत्येक गावामध्ये आम्ही जातोय. प्रचंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद जनतेकडून मिळतोय. मला खात्री आहे की या लोकसभा मतदारसंघाने पंचवीस वर्षामध्ये कधीही शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या उमेदवाराचा पराभव होऊ दिला नाही. नुसता पराभव सोडा तर लाखोच्या मताधिक्याने ह्या मतदारसंघामध्ये लोकसभेचा उमेदवार निवडून आलेला आहे. आणि आज मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आज ज्या उमेदवार आपल्या आहेत त्या स्मिताताई वाघ ह्या एक लढवय्या स्त्री म्हणून आज आपल्याला लोकसभेचा उमेदवार म्हणून मिळालेला आहे. मी त्यांचं जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद पाहिलेलं आहे. प्रचंड हुशार अशा स्मिताताई आहेत, लढवय्या आहेत आणि मला खात्री आहे की त्या उमेदवार म्हणून लोकसभेच्या खासदार म्हणून ज्या वेळेस जातील त्यावेळेस निश्चितपणे ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत झालेल्या खासदारांपेक्षा एक उजवा खासदार म्हणून आपल्याला पाहायला मिळतील. एक चांगल्या पद्धतीचा न्याय न्याय आपल्याला ह्या मतदारसंघामध्ये मिळेल अशी माझी रास्त अपेक्षा.
भारतीय जनता पक्ष विधानसभेला सुद्धा तुमच्या सोबत असेल असा विश्वास वाटतो?
तर आता परिस्थिती अशी आहे, वेळेवर काय होईल काहीच सांगता येत नाही. तुम्हाला असं वाटत होतं दिलीप भाऊ आम्ही कधी एकत्र होऊ? आम्ही सोबत आहोत. भारतीय जनता पक्ष अमोल शिंदे आणि मी आम्ही विरोधात लढलेलो आहोत. आम्ही आज एकत्र प्रचार करतो आहोत. दोन चार महिन्यात काय होईल काही सांगता येत नाही. जो तो ज्या त्या ताकदीने लढायचं आणि जिंकायचं. त्याच्यामुळे कोण कोणाच्या सोबत राहील याचा विचार आज करण्यापेक्षा समोर जे काय आहे, आज आम्ही महायुतीत आहोत. ह्या महायुतीमध्ये सर्व पक्षीय लोकांची जबाबदारी आहे आमच्या ताईंना प्रचंड मताधिक्याने खासदार म्हणून निवडून देणे, एवढीच फक्त आज आमची जबाबदारी आहे.
की फक्त प्रातिनिधिक ते कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना जनतेसमोर आम्ही सगळ्या भारतीय जनता पार्टी मित्र पक्ष म्हणून सगळ्यांनी आणल्यात. ते कार्यकर्ते.
पाच लाखाचा मताधिक्याचा आकडा वाढला की कमी झाला?
आगे आगे देखो होता है क्या. तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला निकाल आहे, निकालामध्ये कळेल.
ताई, एक प्रश्न शेवटचा. भाजपाने महिला सशक्तीकरणावर भर दिला आहे, महिला म्हणून आपण उभे आहात, आपल्याला काय पाठिंबा मिळतो?
पन्नास टक्के मतदार ह्या महिला आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटने खूप चांगलं काम त्या माध्यमातून केलेलं आहे आणि मला विश्वास आहे ग्रामीण भागामध्ये एकेका गावाला सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी तीन तीनशे बचत गट आहेत आणि आजपर्यंत फक्त बोललं गेलं होतं, पण आज प्रत्यक्षात कृती त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मला माहिती आहे की जळगाव जिल्ह्याला पहिल्यांदा कुठेतरी एक महिला खासदार या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे महिलांमध्ये भरभरून उत्साह आहे आणि महिला खास प्रतिनिधी, महिला मतदार ह्या शंभर टक्के भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवाराला नक्की मतदान करतील असा मला विश्वास आहे.
मी जळगावच्या स्मिताताईंच्या उमेदवारीच्या नामांकन पत्र जेव्हा दाखल झालं त्या सभेमध्ये देखील होतो, रॅलीमध्ये होतो. मध्यंतरी काल परवा काही विवाहाच्या निमित्ताने मी नव्हतो, परंतु आज सकाळपासून स्वतः उमेदवार आमदार आप्पासाहेब आणि अमोल शिंदे आम्ही सगळे मिळून महायुतीचे जी जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे ताईंची निवडून आणण्याची, ती जबाबदारी घेऊन आम्ही आज नरदेवा गटामध्ये फिरतो आहोत. आज संध्याकाळपर्यंत आमचा दौरा नियोजित आहे, उद्या देखील आमचा दौरा निश्चित आहे. आणि जे जे सूचना ज्या ज्या आमचं काही ठरेल त्या पद्धतीने महायुतीचे उमेदवार स्मिताताई यांना आपण निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा हा दृष्टिकोनातून आम्ही सगळे कार्यकर्ते या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत.